बांगलादेशची निर्यात सुरू झाली तर आमच्या कांद्याला चांगले बाजारभाव मिळतील. ही बांगलादेशची निर्यात कधी सुरू होईल असे अनेक प्रश्न मागच्या जवळपास महिनाभर प्रत्येक व्हिडिओवर प्रतिक्रिया म्हणून शेतकरी विचारतात. आणि प्रत्येक वेळेस बघ आम्ही ॲग्रो शिवारच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी फोन करतो, माहिती मिळवतो. त्याच्यानंतर मग घोषडंगा बॉर्डरवर आज चार गाड्या गेल्या, आज तर पंधरा तारखेला दहा गाड्या गेल्या वगैरे, ही सगळी माहिती आपण व्हॉट्सअपच्या चॅनलवर आपण टाकत असतो. आणि तरी पण त्यातून एक असा हे आहे की आपल्याला सगळ्यांनाच अपेक्षा आहे की बांगलादेशची निर्यात कधी सुरू होईल. आज एक पत्र व्हायरल होत आहे, तिथल्या आयातदार संघटनेनं तिथल्या गव्हर्नमेंटला दिलं आहे. याची अजून खात्री झालेली नाही आहे, पण ते त्यांनी असं सांगितलं की आम्हाला प-, असंही मागच्या वेळेसही त्यांनी एक पत्र दिलं होतं आणि आत्ता पण ते दिलेलं आहे. पण मग ते खात्री करण्यासाठी म्हणून आपण थेट बांगलादेशच्याच व्यापाऱ्यांशी त्यांच्याशी कॉल केला, डिजिटल माध्यमातनं त्यांच्याशी बोललो आणि तिथले ज्या काही गोष्टी झाल्या आहेत त्याही आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवट पूर्णपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला एकदाच तुमच्या डोक्यात स्पष्ट गोष्टी होतील की निर्यात सुरू होईल नाही, मी कांदा ठेवायचा किंवा विकायचा हा निर्णय कुठल्या आधारावर घ्यायचा हे पण तुम्हाला चित्र क्लिअर होईल. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज एक पत्र बांगलादेशच्या संदर्भात व्हायरल होतं आहे. अर्थात ते अजून कन्फर्म आहे की नाही म्हणून व्यापाऱ्यांना मी फोन केला होता. ते पत्र थोडक्यात बघूया आणि मग व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे बांगलादेशचं ते आपण बघूया. आता Bhomra importers and exporters association म्हणजे भोमरा बॉर्डर जी आहे तिथल्या आयात निर्यातदार संघटना ढाक्या ढाका बांगलादेशमधल्या, त्यांनी हे पत्र लिहिलंय वाणिज्य सचिव, वाणिज्य मंत्रालय, बांगलादेश सचिवालय, ढाका यांना. विषय: कांदा आयात परवानगी संदर्भात आवश्यक उपाययोजना करण्याबाबत विनंती, कांदा बाजार स्थिर ठेवण्यासाठी. थोडक्यात कांद्याला परवानगी द्या आयातीसाठी, हा विषय आहे. मूळ पत्र बंगालीमध्ये, मी तुम्हाला मराठीमध्ये ते करून वाचून दाखवतोय. महोदय, यावर्षी देशात कांद्याचे उत्पादन चांगले असल्यामुळे इतर देशातून कांदा आयात करण्याची गरज भासली नाही. काही दिवसांपूर्वी भारतातून कांदा आयात सुरू झाली होती, परंतु आयात परवानगी संदर्भातील अडचणींमुळे ती थांबवण्यात आली. परिणामी ग्राहकांना देशांतर्गत बाजारात आता सत्तर ते ऐंशी टका प्रति किलो याप्रमाणे कांदा विकत घ्यावा लागला.
जर देशातला साठा अपुरा पडला तर परदेशातून आणि परदेशातून आयात करण्याची वेळ आली किंवा आयात जर झाली नाही तर बाजार अस्थिर होतो. मागच्या अनेक वर्षांपासून असा अनुभव आहे भारताचा. मागच्याही पत्रामध्ये हे लिहिलेलं होतं त्या सगळ्या याच्यामध्ये की ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात निर्यातीवर ते बंधनं घालतात आणि नंतर ते निर्यात शुल्कही लावलेलं होतं, त्यामुळे परिस्थिती गंभीर होते. मागच्या वेळेस असं लिहिलं होतं की तिथला कांदा खराब हो होऊ शकतो, मग तो टिकणार नाही, तिथं पाऊस आहे, मग आपण मागवला नाही तर मग आपल्याला कांदाच मिळणार नाही. याचं कारण बांगलादेशचा कांदा, कारण जो सीझन आहे तो आता जानेवारी नंतर सुरू होणार आहे, मधल्या तीन महिने त्यांना अडचण येणार आहे, मग त्यामुळे त्यांना सगळ्यात जवळचं जे आहे ते भारत. आता प्रस्ताव काय दिलाय ते वाचूया. जेव्हा देशात कांद्याचे उत्पादन सुरू असते तेव्हा तुम्ही I P बंद ठेवा आणि खरोखरच जेव्हा गरज असते, संकट निर्माण होते, विशेषतः ऑक्टोबर ते जानेवारी या दरम्यान, तेव्हा आयातीसाठी I P उघडावा. आता बांगलादेशनी भारतातून आयात करण्यासाठी जी परवानगी दिली आहे ती डिसेंबरपर्यंत दिलेली आहे, डिसेंबर पंचवीस पर्यंत. जानेवारीपूर्वी देशात कांद्याचे उत्पादन होत नाही. जानेवारी नंतर थोडा कांदा मिळतो पण तो पुरेसा होत नाही. बघा, बांगलादेशच्या कांद्याचा सीझन जानेवारीपर्यंत तरी तिथं नाही आणि आत्ताचा कांदा तिथे संपतोय की काय ते आपण बघूया त्या याच्यामध्ये. जर यो योग्य वेळी आयात झाली नाही तर बाजार अस्थिर राहतो. भारत सरकारने काही वेळा निर्यात बंद केली असता आयातीत कांद्याचा पुरवठा थांबतो आणि लोकांना म्हणजे म्हणजे बांगलादेशच्या लोकांना त्याचा तोटा सहन करावा लागतो, कारण जास्त पैसे मोजावे लागतात. तुम्ही आयातीच्या कांद्यावर इतर वस्तूंप्रमाणे दोन टक्के ॲडिशनल टॅक्स, म्हणजे कुठला A I T income tax असं ॲडिशनल इन्कम टॅक्स ठेवा, आम्ही तो द्यायला तयार आहोत. बघा, हे मागच्या वेळेस हे असं नव्हतं लिहिलं. आता व्यापारी तिथले म्हणताय की बाबा ॲडिशनल इन्कम टॅक्स घ्या दोन टक्के, पण आम्हाला कांद्याचा I P जो आहे निर्यातीचा परवाना तो खुला करून द्या. याच्यावर जी सही आहे ती आहे मोहम्मद आदिदुल इस्लाम, महासचिव खजिनदार, भोमरा आयात निर्यात संघटना यांचं आहे. आता याच्यामध्ये वाणिज्य सल्लागार, कृषी मंत्रालय सचिव, national board national board of revenue Agargaon Dhaka, संचालक जनरल कृषी विस्तार विभाग खमरबारी ढाका, अध्यक्ष Chapai Nawabganj chamber of commerce and industry Chapai Nawaz Nawabganj, या सगळ्यांना हे पत्र रवाना केलेलं आहे. आता याच्यातनं थोडीशी दिलासा मिळणारे किंवा अपेक्षा निर्माण होते आपल्याला जेव्हा हे असं पत्र येतं की खरंच आता I P उघडणार का, तर पण याची खात्री करण्यासाठी ॲग्रो शिवारनी थेट बांगलादेशशी फोन केला, तिथल्या व्यापाऱ्यांशी बोललो. आता त्यांनी असं सांगितलं की यावर्षी तीस टनांचा परवाना काही जणांना देत आहे. सध्या बांगलादेशची इंटरनल परिस्थिती सगळी बदलली आहे या सगळ्या याच्यामध्ये, आणि ती बदलल्यामुळे थोडंसं त्यांच्या सरकारला तिथल्या शेतकरीच्या शेतकऱ्यांचं हित जास्त महत्त्वाचं वाटतं. परिणामी तिथल्या शेतकऱ्यांचे कांद्याचे बाजारभाव पडू नये म्हणून I P रोखून ठेवल्याचं तिथले व्यापारी सांगतात. काल आणि आज सकाळी ढाक्याच्या श्याम बाजार जे मार्केट होतं तिथले जे बाजारभाव आहे ते थोडेसे पडलेले होते, कारण कांदा खराब येत <coughs> येत आहे असं तिथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं आणि त्या खराब मालाला आता ग्राहक नाही आहेत. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची ओरड आहे की यंदा आम्हाला सबसिडी द्या, त्या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला अनुदान द्या लागवडीसाठी, कारण आमचं नुकसान झालेलं आहे, यंदा बाजारभाव कमी आहे कारण उत्पादन जास्त आहे. अशा स्थितीमध्ये सध्या तरी कांदा आयात होईल असं तिथल्या व्यापाऱ्यांना, विशेषतः जे श्याम बाजारातले होलसेल व्यापारी, त्यांना वाटत नाही. ज्यांच्याशी मी बोललो त्यांनी जे सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये म्हणजे हा संपूर्ण महिना सप्टेंबर महिना तरी सध्या I P मिळण्याची शक्यता नाही, पण तिथं काही भ्रष्टाचार सुरू आहे. हे सरकार आणि तिथं आता बदलायच्या याच्यामध्ये आहे, म्हणजे तिथं इलेक्शन लागू शकतात, पण जे सरकार सत्तेवर आहे त्याच्याशी संबंधित जे लोक आहे त्यांना I P दिला जातोय तीस तीस टनांचा. हेच कारण आहे आपण ग्रुपवर जे टाकतो की बांगलादेशला आज दोन गाड्या गेल्या, म्हणजे साधारण दोन व्यापाऱ्यांना I P मिळालेला आहे, चार गाड्या गेल्या. आता काल सकाळी आज सकाळी घोषडंगा बॉर्डरला दहा गाड्या पोचल्या, पण त्याच्या प्रत्यक्ष किती आतमध्ये जातात. घोषडंगा बॉर्डर हे भारताच्या बाजूला आहे, तिथून बांगलादेशमध्ये किती गाड्या एंटर करतात याच्यावर आहे. तर काही मोजक्या व्यापाऱ्यांना किंवा काही जे सरकारचे जवळ जवळचे आहेत अशाच लोकांना I P दिला जातोय तीस तीस टनांचा, आणि मग ते लोक आयात करून गब्बर मालामाल झालेले आहेत असं इतर व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की ज्यांना I P मिळालेलं नाही या सगळ्या याच्यातनं. त्यामुळे भारतातनं दहा रुपये वीस रुपये किंवा जो काही कांद्याचा भाव असेल त्यांना ते विकत घेतात आणि इथं ऐंशी ऐंशी रुपयेला ते विकतात, ऐंशी टका तिथल्या त्या चलनामध्ये. त्यामुळे एकच वर्ग, एकच व्यापाऱ्यांचा वर्ग श्रीमंत होतोय, पण ती पण आवक मर्यादित आहे. त्यामुळे ऑक्टोबरपर्यंत ही परिस्थिती राहील. ऑक्टोबरनंतर ही आयात खुली होऊ शकते, होईलच असं नाही, त्या त्यावेळेस जेव्हा या संदर्भात सरकार निर्णय घेईल त्यानंतर काही गोष्टी होतील. भारतानं शेख हसीनांना इथं आश्रय दिल्याचं म्हटलं जातं, त्यानंतर मग एकूण आपल्या दोन देशातला तणाव वगैरे या गोष्टी आहेत. या पार्श्वभूमीवर आता सध्या बाजारात अशा चर्चा आहे की नाही, त्यामुळे ना ते नाराज आहेत बांगलादेश आणि या सगळ्या याच्यातनं, मग ते आपल्याकडनं काही मागवत नाहीये, पण तसं मुळीच नाहीये. दररोज सातशे ते आठशे गाड्या बांगलादेशला भारतातून जातात. त्याच्यामध्ये काय जातो, तांदूळ जातो. म्हणजे आता जो बासमती अलाउड केला नव्हता तो अलाउड केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त टोमॅटो जातो, याच्या व्यतिरिक्त मिरची जाते, याच्या व्यतिरिक्त आलं जातं, बटाटा जातो, लसूण जातं, अशा वेगवेगळ्या भाजीपाला, वेगवेगळ्या आवश्यक गोष्टी म्हणजे कॉपर, ॲल्युमिनियम वगैरे काय जातं ती सगळी लिस्ट मी त्या व्हॉट्सअपच्या चॅनलला आहे, त्याची लिंक इथे पहिल्या कॉमेंटमध्ये दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. हे जातं आहे, त्यामुळे दोन देशांतला तणाव किंवा हा काही राग नाही आहे, पण इंटरनल त्यांच्या काही गोष्टी आहेत या सगळ्या याच्यातनं आणि त्यांना शेतकऱ्यांना प्रोटेक्ट करायचं आहे. या संदर्भात बांगलादेश शेतकऱ्यांना प्रोटेक्ट करतं, श्रीलंकन गव्हर्नमेंट आपला टॅक्स वाढवतो आयातीवरचा, तिथल्या शेतकऱ्यांना दिलासा देतो की बाबा चार पैसे शेतकऱ्यांना मिळावे, त्यांचं नुकसान होऊ नये. पण दुर्दैवानं शेतकरी असं म्हणतात की हे सगळं करतात, छोटे छोटे देश आहे, त्यांना शेतकऱ्यांची काळजी आहे, पण आम्हाला आमच्या गव्हर्नमेंटला आमची काळजी कधी असणार आहे? या संदर्भात आज राष्ट्रवादीचा नाशिकमध्ये मोर्चा निघाला, त्याच्यामध्ये माननीय माजी कृषी मंत्री आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार होते, स्वतः सुप्रिया सुळे होत्या आणि बरेच नेते मंडळी होत्या. त्यांनी मोर्चा काढला जिल्हाधिकारी कार्यालयावर, तिथे निवेदनं दिली आणि मागणी केली की या संदर्भात निर्यात मुक्त करावी कांद्याची. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. बाकीच्या काही गोष्टी होत्या त्याच्यामध्ये कर्जमुक्ती वगैरे आहेत, ते तुम्हाला बातम्यांमधनं कळेल. आजचा मुद्दा जो होता तो या निर्यातीच्या संदर्भात, म्हणून मी तो रेफरन्स दिला. तर अशी वेळ या बाजूला शेतकऱ्यांची आहे. लासलगावमध्ये आज एक ते दीड रुपयांनी कांद्याचे बाजारभाव वाढले. इतरही ठिकाणी थोडीशी वाढ आहे, पण ती फार अशी नाही आहे. पण कांद्याची ज्या एकूण स्थिती आहे ती येणाऱ्या काळात सुधरेल किंवा कसं ते आपल्याला कळेलच, कारण आज सगळीकडे राज्यामध्ये विशेषतः नगर आहे किंवा पुणे आहे, नाशिकच्या काही भागात बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. पावसाचे रिपोर्ट आपल्याला कळतील, त्यानुसार मी तुम्हाला सांगेन. सकाळी मी सांगितलेलं होतं. सत्तावीस तारखेला नवरात्र सुरू होत आहे आणि दोन तारखेला दसरा आहे. नवरात्रात दुर्गापूजा ही अतिशय महत्त्वाची महत्त्वाचा सण आहे बांगलादेशमध्ये आणि पश्चिम बंगालमध्ये, आपल्याकडे पण. त्यामुळे या सगळ्या काळामध्ये भारत आणि बांगलादेशची सीमा ही बंद राहणार आहे याच्यामध्ये, असं तिथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं. हे सगळं लक्षात घेता सप्टेंबरच्या एंडपर्यंत कांदा निर्यात होण्याची शक्यता कमी आहे. आता जो कांदा जातोय तो एक गाडी दोन गाडी एक गाडी दोन गाडी असं जातोय, तोही रोज जाईलच असं नाही, एक दिवसाआड जसा तिथल्या व्यापाऱ्यांना गरज आहे, I P दिला जातात तसा तो जात आहे. उरलेला कांदा तस्करीच्या मार्गाने चाललेला आहे. आता त्याच्यासाठी मला कोणीतरी विचारलं की तस्करीच्या मार्गाने केलं तर ते कोण कमावतं किंवा तिथल्या काही लोकांना काय भ्रष्टाचार लाचबीज देऊन जर जायचं झालं तर याच्यामध्ये स्वाभाविक आहे, तस्कर लोक आहे, तिथले जे भ्रष्ट अधिकारी आहेत सीमेवरचे बांगलादेशचे ते कमवत आहेत आणि याच्यामध्ये शेतकऱ्याला फायदा काहीच नाही. ज्या व्यापाऱ्यांनी अशी हिंमत केली तर त्याला ही खात्री नाही की बाबा तिकडनं मी तस्करी केली पण मला पैसेच नाही आले तर त्यानं काय करायचं.
कारण त्याचं लेटर ऑफ क्रेडिट नाही, I P नाही, तो कुणाच्या भरोश्यावर बांगलादेश किंवा भारत सरकारकडे किंवा अपेडाकडे दावा करणार की बाबा माझे एवढे लाख रुपये बुडाले. त्यामुळे हे सगळे फायदे त्या त्या तस्करी आणि त्यांना होतील, शेतकऱ्यांना होणार नाही. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला या संदर्भातली माहिती मिळेल, बातमी मिळेल. तोपर्यंत आत्ताची जी दहा ते पंधरा दिवसांची शक्यता आहे बांगलादेशची, ही अशीच आदांतरी राहणार आहे, हेच तुम्हाला सांगायचं होतं. आता या सगळ्या याच्यामध्ये कांदा विकायचा की ठेवायचा किंवा आणखी काय कसा निर्णय घ्यायचा हे आपण बघा. याच्या संदर्भात एक डिस्क्लेमर दिलेला आहे, आम्ही कुठलाही सल्ला देत नाही. हा व्हिडिओ संदर्भ म्हणून बघा की जेणेकरून तुम्हाला निर्णय घ्यायला उपयोग होईल. जे नवीन आहे त्यांनी या ठिकाणी हिरव्या बटनावर क्लिक करून लाईक करा. ज्यांना चांगली माहिती पाहिजे त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करून कांद्याचा किती स्टॉक आहे, खरीपाच्या संदर्भातलं काय, ह्या सगळ्यांची माहिती आपण दिलेली आहे, तिथं तुम्ही ती बघू शकता आणि ते प्रीमियम व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तोपर्यंत जोडून राहा. नमस्कार.